किंवा खट नट यावे शुद्ध होऊन जावे, दौंडी पिटी भावे चुका मेळा. कोणी फुकटची जर पाजली पाणी पाहावं लागलं म्हणून आमंत्रण असलं तिथंच जावं. विठाला विठाला विठाला. डोळे उघडा निळोबाराय, मी जगाचा मालक आहे, माझ्या सत्तेने सगळं जग चालतंय. तुझ्या सत्तेने वेदाशी बोलवी, सूर्याची चालणे तुझ्या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्मही जाणूनी शरण आलो. किंवा म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले जो जगाते चालिता. महाराज मी देव आहे, डोळे उघडा. त्या ठिकाणी देव म्हणू लागला, त्या ठिकाणी संत म्हणू लागले तुम्ही देव आहेत ना, मग एक काम करा. काय काम करा? तुम, तुम तुमच्यावर जे प्रेम करतात अशा लोकांचा समागम आमच्या जीवनामध्ये घडू द्या. अभंगाचं पहिलं चरण.
घडो त्याचा समागम, घडो त्याचा समागम,
घडो त्याचा समागम, घडो त्याचा समागम,
घडो त्याचा समागम, घडो त्याचा समागम,
घडो त्याचा समागम, घडो त्याचा समागम.
ज्याची प्रेम विठ्ठली, प्रेम हा विठ्ठली, सहज ज्या
ऐकता गोष्टी त्याचा
हो घडो त्यांचा समागम, ज्याची प्रेम विठ्ठली, ज्याची प्रेम विठ्ठली, ज्याची प्रेम विठ्ठली,
घडो त्याचा समागम, घडो त्याची विठ्ठले, प्रेम विठ्ठली, प्रेमा विठ्ठली.
ज्याची प्रेम विठ्ठली.
जे लोक तुझ्यावर प्रेम करतात अशा लोकांचा समागम आमच्या जीवनामध्ये घडू दे. महाराज अभंगाचं पहिलं चरण, घडो त्यांचा समागम ज्यांचे प्रेम विठ्ठली. महाराज आणि जे लोक देवावर प्रेम करतात अशा लोकांच्या संगतीत आपण राहिलं पाहिजे. जे लोक देवावर प्रेम करतात अशा लोकांच्या संगतीमध्ये आपण राहिलं पाहिजे. आणि त्यांच्या संगतीत राहूनच उपयोग नाही, त्यांनी सांगितलं तसं ऐकायला पाहिजे. महाराज आपलं कल्याण निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. आता आमचे बाबा दररोज रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी आपल्या तुम्हाला आम्हाला म्हणायचं सांगतात. याचं कारण तुम्हाला सांगतो की रामकृष्ण हरी हा मंत्र असा आहे, किती अट्टल बेवडा असू द्या, त्या अट्टल बेवड्याला जरी हा मंत्र जरी समजा माता माऊलीने स्वयंपाकामधून दिला, म्हणजे स्वयंपाकामधून कसा द्यायचा तो, कसा द्यायचा? जर एखादा माऊली एखाद्या माय माऊलीचा नवरा दारू पित असेल, दारू पित असेल तर एकच काम करायचं, तिने काय करायचं, पीठ मळत असताना, उंडा भिजवत भिजवत असताना रामकृष्णाचे रामकृष्ण हरीचा जप करायचा, पोळ्या करत असताना रामकृष्ण हरीचा जप करायचा. महाराज कितीही जरी बेवडा असला तरी तो मंत्र जर त्या स्वयंपाकामध्ये गेला तर त्या कितीही बेवड्याची दारू लगेच सुटू शकते. किती अट्टल बेवडा असू द्या, त्याची दारी दारू लगेच सुटू शकते. याचं कारण मंत्रामध्ये ताकद आहे. उघडा मंत्र जाना रामकृष्ण हरी म्हणा. आमचे बाबा नेहमी सांगत असतात, अरे पोरांनो झाडाला सुद्धा भाकरी लागतील एवढी ताकद रामकृष्ण हरी मंत्रामध्ये. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला. हो, या जगामध्ये वारकरी संप्रदाय वारकरी संप्रदायासारखा संप्रदाय नाही, ज्ञानोबा तुकोबारा तुकोबारासारखी संत नाही. महाराज जर यांच्याशिवाय ज्ञानोबाराय तुकोबाराय जर वजा केले आणि चोखोबराय आधी संत सर्व संत जर वजा केले तर तुमची आमची राख रांगोळी व्हायला टाइम लागला नसता. याचं कारण तुम्हाला सांगतो, आपल्याकडे संस्कृती अजिबात नसती. संत आहे म्हणून संस्कृत संस्कृती आपल्याला कळते, नाही तर आपल्याला संस्कृती कळाली नसती. भारत ही भूमी संतांची आहे, भारत ही भूमी संतांची आहे, म्हणून संतांमुळे आपल्याला मार्ग कळतो. जर आजकाल जर जर त्या ठिकाणी संस्कार टिकून असतील तर याचं कारण संत आहेत. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला
हो. आणि तुकोबारायांचं जर सांगायचं झालं तर विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. ज्याला माता आवडत नाही, पिता आवडत नाही, जन आवडत नाही, धन आवडत नाही, महाराज किती प्रेम करतात लोक, किती प्रेम करतात लोक समाजावर, किती प्रेम करतात महाराज. काही काही लोक म्हणतात हा पट्टे आहे म्हणून सप्ताह चालू आहे, हा जर नसता तर सप्ताह झाला नसता. अरे बापा तू वजा होऊन पाय, दुसरा तयारच आहे सप्ताह करायला. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो महाराज, समाज असा आहे, या समाजाने आतापर्यंत ज्ञानोबाराय तुकोबारायला नाव ठेवायला मागं पुढे पाहिलं नाही. तुमचं आमचं काय घेऊन बसले. ज्या तुकोबारायांनी महाराज चार हजार अभंग लिहिले गात्याचे, ज्ञानोबारायांनी एवढी सुंदर ज्ञानेश्वरी त्या ठिकाणी सांगितली, त्या ज्ञानोबारायला त्या तुकोबारायला या समाजाने सोडलं नाही. लोकांचं असं आहे महाराज, अरे गावचा पाटील माझ्या तुकोबारायावर कोपला आणि गावच्या पाटलाने माझ्या तुकोबारायला गावाच्या बाहेर काढून दिलं. कोपला पाटील गावीची ही लोक, कोपला पाटील गावीची ही लोक.
गोपला पाटील गावीची
गोपाला पाटील गावीची
आता माझ भीक कोण घाली,
आता माझा भीक
आता माझ भीक कोण घाली,
आता माझा भीक
कायकडे आता कोणाकडे जावे, काय करू आता कोणाकडे जावे,
काय करू आता कोणाकडे जावे, काय करू आता कोणाकडे जावे,
जावे. तुकोबारायला गावच्या पाटलाने गावाच्या बाहेर काढून दिलं, एवढ्यावर त्याचं भागलं नाही. अरे त्याने एका वेश्येला माझ्या तुकोबारायकडे पाठवलं, त्या वेश्येला सांगितलं जाय, तो तुकोबा त्या ठिकाणी भजन करतो.
जाईयो तुम्हाते न करितायात, जाईयो तुम्हाते न करितायात,
तुम्हा न करी सायास, जाईव तुम्हा न करी सायास.
आम्ही विष्णुदास तैसे नोहे, आम्ही विष्णुदास तैसे नोहे.
आम्ही विष्णुदास तैसे नव्हे, आम्ही विष्णुदास तैसे
जाई तुम्हाते न करी सायात, जाई तुम्हाते
जाईव तुम्हा न करी सायास, जाईव तुम्हा न करी सायास, जाईव तुम्हा न करी.
सायास जाईवो तुम्हाते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे न हो. त्या वेश्येला सांगितलं, जायो तो माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे न हो. त्या माता माऊलीला सांगितलं, माय तू इथून जा, तू आमच्याजवळ थांबू नको, आम्ही विष्णुदास तैसे न हो. महाराज समाज असा आहे, या समाजाने माझ्या ज्ञानोबारायांनी जगासाठी ज्ञानेश्वरी सांगितली, परंतु ज्ञानेश्वर महाराज ज्या वेळेला मधुकरी मागायला जायचे त्यावेळेला मधुकरी मागत असताना लोकांनी त्यांच्या झोळीमध्ये पीठ टाकण्याच्या ऐवजी त्यांच्या झोळीमध्ये माती टाकावी. महाराज काय काय त्या संतांना वाटत असेल, ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी तुमच्या आमच्यासाठी अमृतानुभव ज्ञानेश्वरी हरिपाठासारखा ग्रंथ त्या ठिकाणी निर्माण केला, त्या ज्ञानोबारायांनी त्या ज्ञानोबारायां त्या ज्ञानोबारायांसाठी समाजाने काय दिलं महाराज? त्या ज्ञानोबारायांनी महाराज जगासाठी या विश्वासाठी पसायदाना ग्रंथ लिहिला. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजजो आज पुरुखी अखंडित ज्या ज्ञानोबारायांनी या समाजासाठी सम-, या समाजासाठी पसायदान लिहिलं, त्या समाजाने महाराज ज्ञानोबारायांना इंद्रायणीवर जर स्नानाला चालले तर ज्ञानोबारायाला म्हणायचे, ज्ञानोबाराय ए ज्ञान्या, ती इंद्रायणी बाटेल. महाराज साधू संतांच्या पदस्पर्शाने इंद्रायणी जर बाटत असेल, याच्या, याच्यासारखा ना, याच्यासारखे नालायक विचार कोणाचे नसतील. म्हणून लोकांना अजूनही महाराज काही काही लोक एवढे लोकां एवढ्या चांगल्या लोकांना त्रास देतात, एवढे चांगल्या लोकांना त्रास देतात. महाराज चांगल्या लोकांना सांभाळलं पाहिजे हो. साधू संतासारखे लोक आता काही काही लोक आहेत, काही काही साधू संत लोक आहेत महाराज, त्या लोकांना अजूनही लोक महाराज त्रास देतात. काही गरज नाही कोणी कोणाला नाव ठेवायची, परंतु चांगल्या माणसालाच लोक नाव ठेवतात. गरज नव्हती महाराज माझ्या ज्ञानोबारायाला महाराज लोकांनी म्हणावं इंद्रायणी बाटेल. महाराज ज्ञानोबारायाचा चरण स्पर्श झाल्यानंतर इंद्रायणी इंद्रायणी कशी बाटल महाराज? ज्या ज्ञानोबारायण ज्ञानोबारायाने तुमच्या तुमच्या आमच्यासाठी पसायदान लिहिलं, विश्वासाठी पसायदान लिहिलं, त्या ज्ञानोबारायांचे चरण स्पर्शाने इंद्रायणी पवित्रच होईल. आणि पवित्र कोणामुळे ती? फक्त ती माऊलीमुळे पवित्र आहे महाराज. जर बघा भर पावसाळा जर आला तर एखाद्या वेळेला इंद्रायणी चरण माऊलीचं चरण स्पर्श करण्यासाठी पाणी सुद्धा वरती येतं मंदिरामध्ये. याचं कारण की इंद्रायणी सुद्धा इच्छा होती.
तीर्थे तया ठाया, तीर्थे तया ठाया,
येती पुनीत व्हावया, येती पुनीत व्हावया,
येते पुनीत व्हावया, येते पुनीत व्हावया.
पर्व काळ पाया वैष्णवा, पर्व काळ पाया तळी वसे वैष्णवा,
पर्व काळ पाया वसे वैष्णवा, पर्व काळ पाया वसे वैष्णवा.